हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा वेल recipes kattaमध्ये. तर मंडळी, आज मी करणार आहे भरलेले टोमॅटो, भरलेल्या टोमॅटोची भाजी थोडीशी वेगळी. आपण भरलेल्या सिमला मिरची किंवा भरली वांगी असं सगळं करतोच, तर आज म्हटलं आपण भरलेले टोमॅटो करूया. तर त्यासाठी मी इथे कच्ची केळी घेतली आहेत, तीन कच्ची केळी घेतली आहेत, ती शिजवून घेतली आहेत आणि त्याची साल काढून मस्तपैकी किसून घेतलेली आहेत. तर यात आपण कच्च्या केळाचं सारण घालणार आहोत. नेहमी बटाट्याचं सारण वगैरे असतं तर बटाट्याचा सारखा कंटाळा येतो, त्यामुळे आज मी कच्च्या केळ्याचं सारण घालणार आहे. तर कच्ची केळी शिजवून साल काढून किसून घेतली. त्यानंतर त्यात हळद, लाल तिखट आणि धणाजिरा पावडर आणि त्यात तुम्ही ॲड तुम्हाला हवे असतील तर कुठलेही मसाले ॲड करू शकता किंवा मिक्स हर्ब्स घालू शकता. मीठ घातलंय मी आणि ओली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे चिरून. त्यानंतर टोमॅटो चे दोन भाग करून त्यातल्या बियांचा भाग काढून घ्यायचा आहे आणि ही अशी वाटी तयार होते. त्यानंतर आपण जे सारण तयार केलंय केळीचं ते त्यात भरून घ्यायचं आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं थोडं तीन ते चार चमचे आणि त्यात मस्तपैकी टोमॅटो दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे, छान फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते शिजतात पण चांगले आणि खमंग लागतात. त्यानंतर आपण हे परतून घ्यायचे, दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर हे बघा मस्तपैकी शिजलेले आहेत टोमॅटो, मऊ झालेले आहेत आणि हे आपण काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, हिंग, आवडीनुसार हळद किंवा कढीपत्ता घालू शकता आणि एक ते दोन टोमॅटोंचा प्युरे यात घालायचा आहे ग्रेव्ही होण्यासाठी. आणि त्यात मग तुम्ही मसाले ॲड करू शकता. मी इथे पावभाजी मसाला घातलेला आहे आणि लाल तिखट घातलेला आहे, धणाजिरा पावडर सुद्धा घातलेली आहे किंवा तुम्ही घरगुती कुठलाही मसाला वापरत असाल तर तो तुम्ही घालू शकता किंवा कांदा लसूण मसाला सुद्धा घालू शकता. मीठ घालायचं आणि आपण जे सारण करून घेतलेलं होतं कच्च्या केळ्याचं ते उरलेलं असेल तर ते सुद्धा ह्यात घालायचं, म्हणजे ग्रेव्ही दाटसर होते आणि छान लागते. तर हे सगळं मिक्स करून भाजी ढवळून घ्यायची आणि त्यानंतर आपण जे स्टफ केलेले टोमॅटो आहेत ते यात घालून घ्यायचे आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची, थोडंसं शिजवायचं आणि त्यानंतर वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून आपण हे भरलेले टोमॅटो सर्व करायचे. खूपच छान होते भाजी, तुम्ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूयाच पुढच्या एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.